राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला झोपून एकदम सोपे व्यायाम देऊ राहिले. झोपल्या झोपल्या हे व्यायाम करा, तुमचं कंबर दुखणं बंद होईल, तुमच्या पोटाची चरबी ती कमी होईल, तुमच्या बेंबीपासून चरबी ती कमी होईल आणि प्लस तुमच्या मांड्यांची जी चरबी आहे ती पण कमी होईल मित्रांनो. म्हणजे ऑल ओव्हर पूर्ण शरीराचं तुमचं वजन कमी व्हायला हे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत करतील. आणि व्यायाम खूप सोपे, अवघड अजिबात नाही आहे. झोपल्या झोपल्या हे व्यायाम करा, बघा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारे व्यायाम आहे. लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामासाठी करताना तुम्हाला झोपायचे आणि काय करायचं आता झोपल्यानंतर तुम्हाला करायचं काय, फक्त हे बघा. आता तुमच्या पायांवरती आहे ना फक्त बॅलन्स घ्यायचा आहे आणि तुमच्या खांद्यावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि फक्त तुम्हाला तुमचं कंबर थोडंसं वरती उचलायचं आहे. हे बघा या पद्धतीनं परत खाली ठेवायचं आहे, परत उचलायचं आहे, परत खाली ठेवायचं आहे. याने तुमची कंबरदुखी असेल ती ठीक होईल आणि प्लस तुमच्या पोटावरती ताण येतो आणि बेंबीच्या जो भाग आहे ना त्याच्यावरती पण ताण येतो, ती पण चरबी तुमची कमी व्हायला याने मदत होणार आहे. व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो, अवघड नाही आहे. हा व्यायाम करायचा एका टायमाला तुम्हाला वीस टाईम, चाळीसचा सेट घ्यायचा आहे, वीस वीस टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. हे बघा ह्या पद्धतीनं उचलायचं आहे, परत खाली ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम पूर्ण तुमच्या लोअर बेलीला म्हणजे बेंबीपासचा जो फॅट आहे त्याला कमी करेल, त्याचबरोबर तुमचं पोट आहे त्यालासुद्धा कमी करायला हा मदत करणार आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला एका पायाला सरळ ठेवायचं आणि दुसरा पाय तुम्हाला उचलून आहे ना फक्त साईडला क्रॉसमध्ये घेऊन यायचं. हे बघा, आणि जितकं होईल तितकं तुम्हाला हा पाय खाली जमिनीला लावायचा आहे. म्हणजे त्याने होणार काय, तुमचा जो हा साईडचा कंबर आहे ना त्याच्यावरती पण ताण येतोय आणि प्लस तुमचं मांड्यांना सुद्धा याचा खूप म्हणजे खूप परिणाम होतो. हा व्यायाम एका साईडनं करायचा तुम्हाला वीस वीस टाईम, दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला चाळीस टाईम करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने एक पाय सरळ राहील, दुसरा पाय फक्त तुम्हाला घेऊन जमिनीला लावायचा आहे. आणि त्याच वेळेस तुम्हाला काय करायचं, इकडं उलटं बघायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाय इकडं नेताय ना त्याच वेळेस तुम्हाला इकडं बघायचं, म्हणजे पूर्णपणे ताण पोटाला आणि ह्या भागाला तुमचा पूर्ण ताण येणार आहे. मित्रांनो, हे बघ, होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत काय करायचंय, आता आपण डावा पाय सरळ करायचा, उजवा पाय परत आपल्याला जमिनीला टेकवायला घेऊन जायचा आणि बघायचं तुम्हाला उजव्या साईडला. हे बघा, पूर्ण गेल्यानंतर फक्त तुम्हाला उजव्या साईडला बघायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत एकदा करूया. तुम्ही हा दहा दहा टाईम करायचा आहे, दोन्ही साईडला वीस टाईम करायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं. एक, दोन, इथे पूर्ण ताण येतोय, इथे ताण येतोय, परत मांड्यांना पण ताण येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर परत आपण दुसऱ्या साईडला घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे, अवघड नाही आहे. जे तुमचं पोट, कंबर कमी करायला मदत तर करेलच करेल, परत त्याचप्रमाणे तुमची कंबरदुखी जी असेल ती पण कमी होईल, थाय फॅट कमी होईल, इनर थाय फॅट पण याने कमी होणार आहे. आता आता याच्यातच काय करायचं, आता दोन्ही पायांना तुम्हाला एक सोबत घ्यायचं आहे आणि एक सोबतच पकडूनच तुम्हाला फक्त तुमचे गु जे गुडघे आहे ना ते जमिनीला टेकवायचे. हे बघा, पूर्णपणे बघा, पूर्णपणे पोटावरती ताण येतोय, कमरेवरती ताण येतोय. आता परत डाव्या बाजूला घेऊन जा.
परत उजव्या बाजूला पूर्ण जमिनीला टेकवायचे. तीस टाइम करायचा आहे, पंधरा पंधराचा सेट घ्या. व्यायाम खूप सोपा आहे, रिझल्ट देणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम खूप म्हणजे खूप सोपे मित्रांनो. आता यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये फक्त काय करायचं आहे, दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला फक्त तुमच्या छातीजवळ घेऊन यायचं, परत खाली तुमचे अंगठा टेकवायचं, परत छातीजवळ घेऊन यायचं. आणि याने होणार काय, तुमची लोअर बेली म्हणजे तुमच्या बेंबीच्या खालचा जो भाग आहे ना त्याच्यावरती ताण येतोय, तो कमी करायला ही मदत, हा व्यायाम तुम्हाला खूप मदत करणार आहे. आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला चाळीस टाईम, वीस वीसचा सेट घ्या. हात कमरेखाली घालायचे आणि हे बघा दोन्ही हात पायांना फक्त एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चारही चारही व्यायाम मित्रांनो झोपल्या झोपल्या आहे आणि एकदम सोपे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल ना त्याच वेळेस लगेच करा, बघा तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल आणि तुम्हाला लगेच परिणाम दिसायला सुरुवात होईल. तुमचं पोट लगेच कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. व्यायाम सोपे, तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. पण व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.